कोर्टासमोर गेलो कोर्टाला विनंती केली की मला जायचं आहे आजच्या दिवस मला परवानगी द्या आणि इथे एक सुद्धा चेअरमन नाही एमडी सोडून द्या एमडी अधिकारच नाही पहिला ही स्थगित करा दुसरी तारीख सांगा आणि नाही नाही का म्हणा मला सांगा पंधरा तारखेला कारखाने सुरू झाले आज तारीख नऊ आहे चौदा दिवसाच्या आत एफआरपी द्यायची होती जाबी दिली नाही त्यांना तुम्ही काय कारवाई करणार आहे काय कारवाई करणार तुम्ही त्याच्यावर घरवली काय एफ आर पी कुठे काय सांगा मला उत्तर द्यायचं प्रशासनाचा पण जाहीर निषेध आणि कारखानदारांचा सुद्धा जाहीर निषेध मला सांगत होता या ठिकाणी या सन्मानचं मला उत्तर द्या कलेक्टर ऑफिसर एका ब्रिटिश आमदार

पुन्हा बैठक बोलावी त्या बैठकीला जर का साखर कारखानदार आले नाहीत तर होणाऱ्या परिणामाला परिणाम भोगण्याची तयारी त्यांनी ठेवावी आता प्रशासन काय निर्णय घेत आहे त्याच्यावर आम्ही वाट बघतोय जर तातडीनं ना बैठक नाही घेतली तर मग आम्ही आमच्या मार्गाने जाऊ बघू ना दोन दिवस दोन दिवस वाट बघू आम्ही त्यांची